भावांनो, बहिणींनो, आणि आज आपण बनवणार आहोत काजूची भाजी. तर इथे मी बघा छान काजू फ्राय करत आहे आणि इथे मी थोडेसे काजू, कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता आपण इथे घरगुती मसाले, तर कोथिंबीर, इथं काजू मी फ्राय करून काढून घेतले. आता आपण याच्यामध्ये जिरं टाकू, जास्त काही टाकायचं नाही आपल्याला. तेल तापलेलं आहे, जिरं तडतडलं, आता आपण पेस्ट केलेलं टाकून घेऊ. मी बघा मसाला टाकून घेतला आहे. आता ते छान असा 5 मिनटं फ्राय करून घेऊ तेल सुटेपर्यंत. आता याच्यामध्ये आपण धना जिरा पावडर टाकून घेऊ. हळद, थोडासा गरम मसाला. आणि मी खडे गरम मसाला टाकत नाही कारण माझ्या मुलाला आवडत नाही. किचन किंग छोटे 2 चमचे, मिरची पावडर 2 चमचे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. मिक्स केलं, आता याला आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकू, मसाले करपणार नाही. यात थोडंसं तूप टाकते मी. मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकू आणि मसाले छान असे फ्राय करून घेऊ 5 मिनिटात. मग छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काजू टाकून घेऊ. आता काजू टाकून घेऊ. आता मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतलंय ते टाकू. बघा छान असं आपलं तरी आलेली आहे आणि जास्त तरी पण नाही पाहिजे, मी थोडंच तेल वापरले तरी पण तरी थोडीशी आले. आणि आता आपण हे छान असं 5 मिनटं उकळून घेऊ आणि मग याच्यानंतरला आपण हे कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकू. आता थोडीशी उकळी आली आहे, मी याच्यामध्ये मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकू. मी एवढंसंच टाकत आहे. आणि आता आपण याला उकळी काढून घेऊ 5 मिनटं. छान उकळी आली. आता आपण याच्यात थोडीशी हातावर कसुरी मेथी चुरगळून घेतली ती टाकून घेऊ आणि अजून 5 मिनटं उकळी काढून घेऊ. छान अशी आपली भाजी उकळली. आता आपण याच्यावरती मस्त कोथिंबीर टाकून घेऊ.
कशी वाटली माझी काजूची भाजी कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.